मुख्यमंत्री वयोश्री योजना लाभार्थी अर्ज अलिबाग रायगड येथे दाखल करण्यास मोठा प्रतिसाद. रायगडमध्ये आज बहुतेक तालुक्यातील विविध गावांमध्ये ही योजना सुरू झाली आहे. आज वेळासागर येथे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण रायगड यांच्यातर्फे मुख्यमंत्री वयोश्री योजना लाभार्थी अर्ज वयवर्षे पासष्ट मोठ्या प्रमाणावर महिला पुरुष एकत्र येऊन फॉर्म भरण्यासाठी एकच गर्दी होताना दिसतीये. वयस्कर लोकांना फॉर्म भरून देण्याची जबाबदारी ही आशा सेविका स्नेहा मुरकर, अंगणवाडी सेविका जयश्री पाटील, बचत गट सेविका शरवू तोंडळेकर यांनी सहकार्य केले. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. वयवर्षे पासष्ट ते अधिक वय असणाऱ्या पुरुष आणि महिला यांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्या मार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजना लाभार्थी योजनेचा फॉर्म भरण्याचा लाभ घेतला. संदेश पेडणेकर, Aadiraj Media, अलिबाग.